नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत रुपनगरची राजकन्या यातील भाग तिसरा, वकिलाचे पत्र. पिता व पुत्री दोघांचेही नेत्र त्या तेज परिवृत्त मूर्तीकडे लागले होते. रूपमतीने आपल्या आईस कधी पाहिले नव्हते, तरी पण आपण आरशाच्या पुढे उभा राहिलो असता स्वतःचे प्रतिबिंब दिसते, त्याप्रमाणे अगदी हुबेहूब आपले प्रतिबिंबच अशी ती आकृती पाहून तिला एकदम वाटले की ही आपली जननी होय. रूपमती तारुण्यात येण्याच्या सुमारास विशेष, परंतु आधीपासून तिच्या मुखकमलाकडे पाहून तिचा पिता व घरातली सर्व मंडळी ती आपल्या आईप्रमाणे अगदी हुबेहूब असल्याबद्दल बोलत असत. त्यामुळे ती आरशात पडलेल्या प्रतिबिंबाप्रमाणे हुबेहूब दिसणारी सुंदर मूर्ती पाहून तिच्या मनास पक्के वाटले की आपण आपल्या मातेसच पाहत आहोत.
ते रूप व ते तेज पाहून ती अत्यंत चकित झाली. दुसरीकडे पहावेसे तिच्या मनात सुद्धा येईना आणि मनात आले तरी तिचे डोळे तेथून ढळेनात. तीच स्थिती विजयसिंहाचीही झाली होती. त्याचेही नेत्र त्याच रम्य आकृतीवर अगदी एकसारखे लागून राहिली होती. एकाच्याही तोंडून शब्द निघेना. शेवटी विजयसिंहाने दीर्घ असा सुस्कारा टाकून रूपमतीस म्हटले, "रूपे, आपल्या घराण्याची धड नाही. राजस्थानाचीच आता धड अवस्था नाही म्हटलं तरी चालेल. स्वर्गी गेलेली माणसं येऊन आपल्याला दिसू लागली तेव्हा दुर्गाचरणाच्या भविष्याचा ठोकताळा लवकरच येणार याबद्दल आता संशय नको." हे सर्व तो बोलत होता खरा, परंतु त्याचे नेत्र एक क्षणभर सुद्धा त्या दिव्यमूर्तीच्या रमणीय परंतु खिन्न मुखकमलावरून ढळले नाहीत. इतक्यात त्याला असे वाटले की ती मूर्ती आपणाशी काही बोलण्यासाठी आपले ते सुंदर ओठ हलवीत आहे. अर्थातच तो विशेष उत्कंठेने तिकडे पाहू लागला व कानोसा घेतल्याप्रमाणेही करू लागला. परंतु त्याचे कानी काही पडले नाही. इकडे रूपमती त्या दिव्य आकृतीकडे वर सांगितल्याप्रमाणे पाहत होती. तिलाही असा भास झाला की आपणास आपली आई काहीतरी सांगू इच्छिती आहे. परंतु दिव्याकृतीच्या तोंडून एकही शब्द निघेना. थोडा वेळ याप्रमाणे झाल्यानंतर शेवटी ती आकृती रूपमतीच्या जवळ जवळ येऊ लागली असा भास झाला. जो तो भास दृढ होत चालला तो तो रूपमती अधिकच अधिकच जागच्या जागी खिळून ठाकल्याप्रमाणे झाली आणि तिचे डोळे तर अगदी विस्मित झाले. होता होता ती मूर्ती अगदी जवळ आली. तिचा दिव्य तेजाचा प्रकाश रूपमतीच्या अंगावर पडून तिचे मुख विशेषच सतेज, दिव्य, तेज प्रकाशित असे दिसू लागले. विजयसिंह तर अगदीच तटस्थ तटस्थपणे पाहत राहिला. आणखी एक दोन क्षण गेले असतील नसतील तो ती दिव्याकृती अगदी जवळ येऊन तिचे रूपमतीच्या मस्तकावर हात ठेवला आणि काहीतरी शब्द उच्चारले.
ते शब्द विजयसिंहास मुळीच ऐकू आलो आले नाहीत. परंतु पाहता पाहता त्यास असे दिसले की ती दिव्य आकृती रूपमतीच्या शरीरात प्रवेश करून अंतर्धान पावली. हे आहे काय याचे त्यास यत्किंचित सुद्धा ज्ञान झाले नाही. रूपमती तो सर्व प्रकार पाहून घाबरून म्हणा किंवा अन्य काही कारणाने म्हणा अगदी अचेतन होऊन जमिनीवर पडली. तिच्या तोंडून एकसारखे हो हो, अगदी खचित तसंच करीन असे शब्द मात्र निघत होते. ती दिव्य मूर्ती अंतर्धान पावली. तेव्हा मग थोड्या वेळाने विजयसिंहही भानावर आला आणि पाहतो तो रूपमती आपल्या जवळच पडली असून तोंडाने हो हो, अगदी खचित तसंच करीन असे वारंवार म्हणत आहे. विजयसिंहास ते काही कळेना. तेव्हा त्याने तिला हाका मारल्या, परंतु तिच्याकडून वरील शब्दोच्चाराखेरीज दुसरे काहीच उत्तर नाही. अर्थातच तो घाबरला व त्याने आपल्या चाकर नोकरांस हाका मारल्या. रूपमतीस त्यातले काही सुद्धा माहीत नाही. ती अगदी निश्चल पडली असून फक्त वर सांगितलेले शब्द उच्चारित होते. चाकर, नोकर, दासदासी वगैरे आल्या. त्यांनी तो प्रकार पाहताच त्यांस अतोनात आश्चर्य वाटले. परंतु तो प्रसंग नुसते आश्चर्य करीत बसण्याचा नव्हता. विजयसिंहाने लागलीच राजवैद्यास उठवून आणण्यास सांगितले आणि रूपमतीला उचलून तिच्या पलंगावर निजविले. इतके केले तरी तिला त्याचे काही सुद्धा ज्ञान नव्हते. तिचा तो चतुर्दाक्षरी चतुर्दाक्षरी मंत्र मात्र एकसारखा चालला होता. ते पाहून विजयसिंहाच्या तोंडचे पाणी पळाले. वैद्यराज क्षेमराज पंडित येईपर्यंत तिच्या नेत्रास पाणी वगैरे लावून तिला जागे करण्याचे अनेक उपाय केले, परंतु व्यर्थ. लागलीच दुर्गाचरणाच्या भविष्याची आठवण होऊन तो दुर्गाचरणाचं भविष्य जर खरं व्हायचं सुद्धा होता कामा नये आणि त्याचं भविष्य असं मनाला तर वाटतं.
तेव्हा हे आहे तरी काय? हिच्या अंगी पिशाच्च संचार तर झाला नसेल ना? नसेल ना काय, झालाच, शंकाच नको. आपल्या देखता देखत तिच्या आईनं तिच्या अंगात संचार केलेला आपण पाहिला. आता आणखी याच्याबद्दल शंका काय घ्यायची? हा एक काय भयंकर प्रसंग. पोरीवर हे नवीनच काय संकट आलं, असे तो आपल्याशी पुटपुटत होता. हे करा, ते करा, अमक्याला बोलवा, तमक्याला आणवा, असे स्वतःस वेड लागल्याप्रमाणे तो करीत होता. इतक्यास क्षेमराज पंडित येऊन त्यांनी रूपमतीची नाडी पाहिली. तिच्या प्रकृतीस काहीही झाले नाही असे त्यास दिसून आले. परंतु काही झाले नाही तर एकाएकी मूर्छा तरी का यावी, याचे त्यास गूढ उकलेना. विजयसिंहास त्यांनी प्रश्न केले, परंतु तो अगदीच भांबावल्याप्रमाणे होऊन, वैद्यराज, आधी तिला नीट उठवा, मग मी सगळं तुम्हाला सांगेन, असे म्हणून त्याने त्यास झिडकारले. अशा स्थितीत बिचारा वैद्यराज काय करतो? त्याने एक मात्रा उगाळून तिच्या जिभेस चोळली आणि डोळ्यात एक बोटभर अंजन फिरविले. क्षणार्धात ती शुद्धीवर आली आणि एकदम विजयसिंहाकडे पाहून म्हणते, बाबा, आई गेली का हो? आत्ता आत्ता इथे होती. विजयसिंहाने तिला काहीच उत्तर दिले नाही. तो अगदी वेड्याप्रमाणे सभोवार पाहू लागला. उठण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु क्षेमराज तिला उठू देईना. तेव्हा अगदी वेड्याप्रमाणे ती त्यांच्याकडे पाहू लागली आणि एकदम म्हणते, मी आहे तरी कुठे? बाबा, तुम्ही कुठे आहात? आई कुठे गेली? मला न्यायला ना ती आली होती, मग कशी टाकून गेली? हो हो, पण तिने मला काय बरं सांगितलं? क्षेमराजास तिचे ते बोलणे क्षणमात्र वायूच्या लहरीसारखे वाटून तो विजयसिंहास म्हणाला, राणाजी, रूपमतीस स्वस्थ झोप आली नसावी. आणखी त्या अस्वस्थ झोपेत काहीतरी विलक्षण स्वप्न दिसले असावे. त्या स्वप्नात भिवून अशीही तिची स्थिती झाली असावी. दुसऱ्या काहीसुद्धा मला संशय येत नाही. आपण सर्व मंडळी आता येथून बाहेर घालावा. मी तिला झोप येईल असा काही उपाय उपाय करतो, म्हणजे तिला बरे वाटेल. क्षेमराजाच्या तोंडचे हे शब्द ऐकताच विजयसिंहाने सांगण्याच्या आधी सर्व मंडळी भराभर तेथून निघून गेली. फक्त कुंद आणि पद्मा या दोघी तिच्या उशाशी व एक पायथ्याशी अशा बसल्या होत्या. त्या काही उठेनात आणि त्यास उठून जाण्याबद्दल कोणी आग्रहही केला नाही. त्यांची जरुरी होतीच.
क्षेमराजाने बराच विचार करून काही औषध काढले व रूपमतीशी फार मम ममतेने बोलून तिच्याकडून ते घेवविले. औषध पोटात जाऊन सुमारे अर्धघटका होते न होते तो रूपमती पेंगून अंथरुणावर पडली आणि तिला गाढ झोप लागली. विजयसिंहासही सगळ्या रात्रीत निद्रा नसल्यामुळे तोही अगदी पेंगला होता. क्षेमराजाने त्यासही आग्रह करून जाऊन निजण्याविषयी विनंती केली. रूपमतीच्या जीवास काही सुद्धा धोका नाही, तुम्ही अगदी निश्चिंत असा असे त्याला निक्षून सांगितले. तेव्हा तो जाऊन आपल्या बिछाण्यावर पडला आणि त्यासही झोप लागली. रात्रीचा सर्व प्रकार दोघांसही स्वप्नवत झाला, परंतु मनावर परिणाम करून सोडल्याखेरीज राहत नाही अशा स्वप्नापैकी ते स्वप्न होते. दुसऱ्या दिवशी प्रहर दिवस झाला तेव्हा विजयसिंह जागा झाला आणि जागाच होता. त्याला पहिला प्रश्न अर्थातच रूपमतीच्या प्रकृतीबद्दल होता. तो त्यास असे कळले की रूपमती अद्यापि स्वस्थ निजलेलीच आहे. ते ऐकताच त्यास एक प्रकारे फार समाधान झाले आणि तो आपला प्रातर्विधी, वंदनादी विधी व पूजनार्चन यांच्याकडे लागला. दर पाव घटकेस तो तिची खबर पाहण्यास माणूस पाठवीतच असे. शेवटी रूपमती उठली आणि अगदी हुशार होऊन उठली असे कळले तेव्हा त्याच्या जीवात जीव आला. तथापि आदल्या दिवशी संध्याकाळपासून घडलेली हकीकत काही केल्या त्याच्या विचारातून जाईना. वारंवार तो सर्व प्रकार त्याच्या मनात येई. ती दिव्य मूर्ती त्याच्या डोळ्यापुढे एकसारखी दिसत होती असे नाही, परंतु आपल्या ज्ञानयं ज्ञानचक्षुपुढे आपण होऊनच ती मूर्ती आणून तिच्याकडे अगदी चित्त लावून पहावयाला सापडावे असे एकसारखे त्याच्या मनात वाटत असावे असे दिसले. त्या दिवशी तो कोणाशी बोलत असला किंवा काही काम करीत असला तरी मध्येच वर पाहिल्याप्रमाणे करी, आपल्याशीच स्मित करी व पुन्हा खिन्न होई. तिकडे रूपमतीही हुशार झाली, परंतु तिची आदले दिवसापर्यंतची चपलता, आनंदमयता, उल्लसित वृत्ती हे सर्व अगदी लुप्त झाली. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारची खिन्नता आली.
कुंद आणि पद्मा यांनी तिला अनेक प्रश्न विचारले, परंतु तिने आजपर्यंत कधी कोणास ज्या प्रकारची त्रोटक उत्तरे दिली नाहीत त्या प्रकारची त्रोटक उत्तरे त्यास त्या दिवशी दिली. त्या तिच्या मैत्रिणी खऱ्या, परंतु त्या दिवसाचा तिचा एकंदर नूरच असा झाला होता की अगदी अधिक प्रश्न विचारून तिच्याकडून तिचे हृदयगत काढून घेण्यास व साधेने अधिक उणे बोलून आग्रह करून तिला सांगण्याला लावण्याजोगी तिच्या मनाची वृत्तीच नव्हती. त्यामुळे तिला प्रश्न विचारण्याचे व उत्तर काढून घेण्याचे सोडून कशीतरी तिची सांभाळण्याचे काम त्यांनी चालविले. आदल्या दिवशी दिल्लीहून आलेल्या वकिलाच्या पत्रात त्याने असे लिहिले होते की मजकूर सविस्तरपणे उदयीक पाठवितो, त्याप्रमाणे अर्थातच पत्र येईल म्हणून विजयसिंह अगदी उत्कंठेने वाट पाहत होता. त्यात येणारा मजकूर एकतर पृथ्वीसिंहाच्या मरणाबद्दल सविस्तर असून शिवाय आपल्यालाही संबंधाने त्यात काही असणार हे मागील पत्रावरून त्यास ठाऊक होते. सरतेशेवटी व त्याने राणा विजयसिंहास पत्र लिहिले. महाराणा विजयसिंह मु. रूपनगर यांचे चरण सेवेशी. अत्यंत विनययुक्त अनेक प्रणितीपूर्वक विज्ञापना ऐसे जे बादशहा औरंगजेब याने परवाचे दिवशी केवढा भयंकर प्रकार केला याबद्दल थोडक्यात काल रोजी कळविलेच आहे. आजही सविस्तर हकीकत लिहून ठेवतो आहे. पत्र पाठविण्यास काही भीती नाही असे वाटले तर पुढे प्रविष्ट होईलच. नेहमीप्रमाणेच भिल्लिणीबरोबर गिरनार येथे पाठवून तेथून रीतीप्रमाणे हलकारा घेऊन येईल. या आपल्या आज्ञेने चालविलेल्या वहिवाटीमुळे अजूनपर्यंत कधीही अडचण उपस्थित झाली नाही. राणा विजयसिंगांची पत्रे जशी पकडली गेली तशी अद्यापि पकडली गेली नाही हे महाराण्यास विदित आहेच. मजकूर मजकडून असा काही मजकूर वेळोवेळी कोठे जातो असा अद्यापि कोणास संशयही आलेला नाही आणि त्यामुळेच हे सर्व जुळते.
महाराणाजी, आलमगीर बादशहा इतका खुश खुनशी, इतका आपमतलबी, इतका दांभिक, इतका उरपाट्या काळजाचा असेल अशी कल्पना सुद्धा काही दिवसांपूर्वी कोणास झाली नसेल. परंतु आता दर घडीला जो अनुभव येतो आहे त्याने अगदी प्रत्येकाची खात्री झाली आहे की त्याच्या इतका नीच माणूस हाच. महाराज जयवंतसिंग महाराजांनी प्रथमतः जरी दादासाहेबांची कड घेतला तरी आता ते आलमगीर बादशहाचे सत्यनिष्ठ नोकर बनले आहेत. त्यांच्यावर आपला अगदी पूर्ण भरवसा आहे व ते म्हणजे आपला बादशहा तिचा खरा आधारस्तंभ आहे असे आत्तापर्यंत बादशहाने अगदी भर दरबारात बोलून दाखविले. परवाचा अत्यंत अधमपणाचा, विश्वासघातकीपणाचा प्रसंग घडेपर्यंत त्यांनी अशा प्रकारचे उद्गार काढले. खुद्द त्या दिवशी सकाळी पृथ्वीसिंहाची खासगत मुलाखत घेतली तेव्हा त्याला त्याच्या पित्याचे कुशल विचारले. ते म्हणजे बादशहा तिचे अगदी आधारस्तंभ आहे असे बोलून दाखविले. तू आपल्या पित्याप्रमाणेच कर, इतर राजपुतांच्या नादी लागू नको असा उपदेश त्यास केला आणि दुपारी भर दरबारात तुझा मान करावयाचा आहे असे त्या कोण भयंकर प्रसंग. पृथ्वीसिंहास मुद्दाम बोलावणे पाठवून जोधपुराहून येत आणले. हे तू काय सांगितला? विजयसिंह महाराणी आमच्या पदशहातीचे आधारस्तंभ, तेव्हा त्यांच्या मुलास पाहून त्याला चांगला मान मारातब केला पाहिजे. सर्व लोकांस अर्थातच हा हेतू अगदी प्रशंसनीय वाटून त्यांनी जयवंतसिंगांचे व पृथ्वीसिंहाचे नशीब उघडले असे म्हटले पाहिजे. असे उद्गार काढले आणि जो तो दरबारात आज त्यांचा कसा काय मान होतो हे पाहण्याच्या उद्देशाने दरबारात जाण्याची तयारी करू लागला. त्या दिवशी दरबार अगदी विलक्षण भरला होता. दरबारात येण्याचा ज्याला म्हणून मान असा मानकरी काही त्या दिवशी दरबाराला आल्याखेरीज राहिला नाही.
पृथ्वीसिंहाला बादशहाने अगदी आपल्याजवळ उजवे बाजूस बसविले आणि त्याच्याशी फार प्रेमाने भाषण केले. नंतर दरबारी लोकांना उद्देशून त्याने म्हटले, दरबारियो, मानकरी, सरदार, मनसबदार, हा पृथ्वीसिंह महाराणा जयवंतसिंगाचा पुत्र आम्हास आजपासून अगदी पुत्रवत झाला. त्याचे वडील जसे या आमच्या दरबारात बादशहातीला अगदी आधार आहेत, तसाच हा आहे असे आम्ही समजतो. इतके बोलून जवळ बसलेल्या मानकऱ्यांकडे किंचित डोळे मिचकावून बादशहाने पृथ्वीसिंहाचे हात फारच सलगीने धरले आणि त्यास म्हटले, क्यों पुतजी, तूही आपल्या बापासारखाच अगदी शूर आहेस अशी तुझी ख्याती मी ऐकली आहे. खरा काय, तू काय करू शकशील बोल पाहू. खरा राजपूत पृथ्वीसिंह अगदी शांतपणे बादशहास म्हणतो, गरीबो के वाली, सगळ्या दुनियेवर ज्याचा अंमल अशा बादशहाने नुसती कृपादृष्टी एखाद्यावर टाकली तर त्याला काहीतरी स्फुरण चढते. मग माझ्यासारखेचे आपण दोन्ही हात धरले तेव्हा माझ्या अंगात केवढी वीरश्री आली आहे ते काही सांगता येत नाही. आणि हे वीरश्रीचे उद्गार काढीत असता त्याच्या बाहूस खरोखर स्फुरण आल्याप्रमाणे होऊन ते औरंगजेबाच्या हातास समजले सुद्धा असावे, कारण त्याचे ते वीर्योद्गार ऐकल्याबरोबर औरंगजेबाची चर्या अगदी एकदम बदलली व तो एकदम त्यास अगदी कंपयुक्त व कपटयुक्त प्रेमाने अशा भरलेल्या शब्दांनी म्हणतो, वाह वा वाह वा, तुझ्या भाषणाने मला प्रति जयवंत सिंगच पुन्हा माझ्या दरबारात आला आहे असे वाटते. इतके बोलून लागलीच त्याने आपल्या पाठीमागचे उभ्या राहिलेल्या सिद्दी खुदादादास खून करून पोशाख आणण्यास सांगितले. त्याने पोशाख आणला. तो बादशहाने आपल्या हाताने पृथ्वीसिंहाच्या अंगावर चढविला आणि दरबार लागलीच गडबडीने बरखास्त करून त्यास तेथून लावून दिले. पृथ्वीसिंह आपल्या मानकावर जातो न जातो तो त्याच्या अंगाचा इतका दाह झाला की कोणीतरी आपल्या अंगास पेटविलेले मशाल लावून ठिकठिकाणी आपणास भाजत आहे असे त्यास वाटले.
तो गडागडा भुईवर लोळू लागला. वैद्यवाणी आणण्याची सुद्धा फुरसत झाली नाही, तोच त्याचा बिचाऱ्याचा प्राण निघून गेला. हा हा म्हणता जिकडे तिकडे दुष्ट बातमी पसरली, बादशहाच्या कानावर आली. तेव्हा बादशहा इतका अकांत शोक करू लागला की जणू काय त्याचा स्वतःचाच अगदी आवडता असा मुलगा मेला आहे. दरबारात त्या पोराची मानप्रतिष्ठा झाली. आणखी त्याने आपले राजपुताचे पाणी दाखविले. तेव्हा त्याला कोणाची तरी दुष्टाची दृष्ट लागून हा प्रकार झाला असे त्यांनी त्याच्या ज्याच्या त्याच्या जवळ बोलून दाखविले आणि फारच विलक्षण असा आक्रोश चालविला. त्या आक्रोशात काही सुद्धा खरेपणा नाही असे अगदी प्रत्येकास वाटले. जो तो आपल्या मनात पक्के समजला की या खुनशी बादशहाने जयवंत सिंगवरला आपला राग अद्यापि सोडला नसून त्यामुळेच हा त्याने सूड ओघविला आहे. पण सगळ्यात मोठा चमत्कार की बादशहाने स्वतः खुद्द आपल्या हाताने एक पुत्र एक पत्र लिहून ती दुष्ट वार्ता जयवंत सिंगास कळविण्याकरिता हलकारे पाठविले आहे. पत्रात शोकाने आपली किती वाईट स्थिती झाली आहे ते लिहून असून आपला नव्हे माझा ज्येष्ठ पुत्र वारला असे मी समजतो असे लिहिले आहे. विजयसिंहाने येतवर पत्र वाचून खाली ठेवले व दीर्घ सुस्कारा टाकून आपल्याशीच दात ओठ खाल्ले. असा हा रुपनगरची राजकन्या यातील भाग तिसरा इथे संपलेला आहे. पुढे पाहणार आहोत आपण भाग चौथा. तुम्हाला भाग तिसरा हा आवडलाच असेल. पुढील व्हिडिओ आपण पुढील भागात पाहू. धन्यवाद.